फक्त शंभर Rules आणि इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स. मग भारतातली कुठली एक्झाम असू द्या किंवा तुम्ही इंग्लिशमध्ये झिरो असू द्या, तुम्ही इंग्लिश या विषयामध्ये आपले हंड्रेड Rules करून पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता. I promise you. आजचा जो रूल आहे रूल नंबर टेन, हा सर्वात महत्वाचा रूल आहे आणि या रूलवर ते सर्व स्पर्धा परीक्षावर ते जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात, कारण हा रूल खूप महत्वाचा आहे आणि याच्यात विद्यार्थी खूप जास्त चुका करतात. याच्या अगोदर झालेले नऊ लेक्चर तुम्ही बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, क्लिक करून झालेले सर्व नऊ लेक्चर बघून घ्या हंड्रेड रूलचे, जेणेकरून तुम्हाला इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करता येईल. चला मग आजचा जो रूल आहे रूल नंबर टेन, आणि हा खूप खूप महत्वाचा रूल आहे. आतापर्यंत तुम्ही जेवढेही रूल बघितले त्याच्यामधून हा जो रूल आहे रूल नंबर टेन हा खूप महत्वाचा आहे. काय म्हणतो रूल नंबर टेन, चला समजून घेऊया. आता रूल नंबर टेन जर बघितला आपण नाही तर हा आहे कंडिशनल सेंटेन्स if clause. जेव्हा सेंटेन्स मध्ये तुम्हाला इफ दिसतो तेव्हा तेव्हा समजून जायचं की आपल्याला काहीतरी कंडिशन तयार होते. आता बघू आपण आता ही कंडिशन कशी ओळखू शकतो आपण. सेंटेन्स मध्ये जेव्हा इफ येतो तेव्हा सेंटेन्स दोन वाक्य येतात. किती सेंटेन्स येतात? दोन सेंटेन्स येतात. समजून घ्या कसं तर आपल्या वाक्यात जर इफ आला, इफ सोबत काय काय येऊ शकते बघा. इफ सोबत क्रियापदाचा पहिला फॉर्म किंवा क्रियापदाचा पाचवा फॉर्म. पहिला फॉर्म म्हणजे ज्याच्यात काही लागत नाही, पाचवा फॉर्म म्हणजे त्यात एस लागतो, असा ओळखू शकता. इफ सोबत आणखी काय येऊ शकते? क्रियापदाचा दुसरा फॉर्म येऊ शकतो. दुसरा फॉर्म कसा ओळखायचा? ज्याच्यामध्ये ईडी किंवा टी लागतो. आणि इफ सोबत आणखी काय येऊ शकते? हॅड प्लस व्ही थ्री येऊ शकते. बस एवढंच येऊ शकते. म्हणजे जर वाक्यामध्ये इफ आला तर हा कोणाला सोबत घेऊन येऊ शकतो माहित आहे का? फक्त तिघांना. हे इथं एवढं माहित असून सुद्धा विद्यार्थी चुका करतात, ते कशा बघा. जर तुमच्या सेंटेन्समध्ये इफ दिसला तर इफ सोबत कोणीही येण्याची परमिशन नाही. त्याचे काही लिमिटेशन्स आहेत. लिमिटेशन काय आहेत बघा. इफ सोबत कोणाला येण्याची परमिशन आहे? क्रियापदाच्या पहिल्या रूपाला किंवा पाचव्या रूपाला, किंवा आपण म्हणणार दुसऱ्या रूपाला, किंवा आपण म्हणणार हॅड प्लस व्ही थ्रीला. याच्या व्यतिरिक्त कोणालाही इफ सोबत येण्याची परमिशन नाही. आणि याच्यावर क्वेश्चन बघा किती येतात दरवर्षी. ऍज you can see दोन हजार चोवीस लेटेस्ट प्रश्न आहे, तुम्ही बघू शकता. हे सर्व इफचे क्वेश्चन्स आहेत. एकूण किती क्वेश्चन्स आहेत एकदा त्याच्यावर नजर टाकूया, ओव्हरलुक करूया, जेणेकरून लक्षात येणार आपल्याला की हा टॉपिक एवढा इम्पॉर्टंट का बरं. बघा समजून घेऊ शकतो. जवळपास याच्यावर ते चाळीस जवळपास क्वेश्चन आतापर्यंत विचारले गेलेले आहेत. म्हणून या रूलला तुम्ही अंडर एस्टिमेट करू शकत नाही, because this these rule are very very important for you. आणि त्याच्यामधला हा रूल जो आहे हा सर्वात महत्वाचा रूल आहे. चला समजून घेऊया आपण आता. हे जे चाळीस चाळीस प्लस क्वेश्चन आपल्याला या रूलवरती आलेले आहेत हे सर्वच्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न करूया आपण, जेणेकरून आपली इंग्लिश इम्प्रूव्ह होणार आणि आपण इंग्लिशमध्ये स्कोअर करू शकणार. बघा काय रूल सांगतो की इफ जर वाक्यात आला, मी जेवढं सांगतो तेवढं फॉलो करा फक्त. जर तुमच्या सेंटेन्समध्ये इफ पाहायला मिळाला तर इफ सोबत फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थला जागा नाही, कुणी येऊ शकणार नाही. मग आम्हाला समजलं सर की इफ सोबत एक तर असं येणार, एक तर असं येणार, एक तर असं येणार. प्रश्न कसा येणार ते बघा.
इफ सोबत जर व्ही वन व्ही फाईव्ह आला तर समोरचं वाक्य, कारण वाक्य दोन असतील, वाक्य दोन असतील, एक वाक्य हे आहे आणि एक वाक्य हे आहे. हे वाक्य जर इफचं असलं तर या इफच्या या वाक्यात काय काय येऊ शकते? एक, दोन, तीन, या तिघांपैकी काही येऊ शकते इफ सोबत. पण समोर काय येणार समोरच्या वाक्यामध्ये? तर समोरच्या वाक्यामध्ये हे येणार आहे, बस एवढंच आहे. पण कधी कधी काय होते, हा इफ वाला पार्ट हा रिकामी जागा येतो आणि इफचं वाक्य इथं येते. इफ कधी कधी मधात येतो, मग इथं पहिला, दुसरा, तिसरा, म्हणजे हा जो पार्ट आहे हा इथं जातो. मग हा वाला पार्ट कुठे जाणार? सुरुवातीला येणार. तुम्ही म्हणाल सर एक्झाम्पलच्या माध्यमातून सांगा, बेटर समजेल. एक्झाम्पल घ्या, एक्झाम्पल घेतो मी डायरेक्टली एक्झामचाच. दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे, समजून घ्या. दोन हजार चोवीसचा प्रश्न काय प्रश्न आहे? पहिले दोन वाक्य वेगळे करता आले पाहिजे आपल्याला. मला म्हणायचं आहे की जेव्हा जेव्हा सेंटेन्समध्ये इफ येतो ना, तुमचा मार्क जाऊ देणार नाही मी, शंभर टक्के तुम्ही अँसर देणार म्हणजे देणार. बघा काय म्हणू शकतो याच्यामध्ये, वाक्यात जर इफ आला तर हे वाक्य इथपर्यंत आहे. इफचं वाक्य कुठपर्यंत आहे बघा एकदा, इथपर्यंत इफचं वाक्य आहे. ओके, आणि नंतर a male and female will usually gotten along, हे तुमचं दुसरं वाक्य आहे. म्हणजे शंभर टक्के तुम्हाला दोन वाक्य समजले आणि ते समजायलाच पाहिजे. कॉमा, हे पहिलं वाक्य वेगळं आहे. म्हणजे इथं मी इफ लिहिला आणि या इफच्या वाक्यामध्ये कोण आलं सांगा बरं सोबत? वॉन्ट. I hope खूप साऱ्या विद्यार्थ्याला माहित असेल की वॉन्ट हा पहिला फॉर्म असतो, वॉन्टेड दुसरा फॉर्म असतो, वॉन्टेड तिसरा फॉर्म असतो. हे फॉर्म आम्हाला माहित आहेत, माहित नसतील तर बेसिक लेक्चर आपले बघून घ्या. ओके, तुम्हाला माहित आहे जेवढी क्वेश्चन आजकाल येतात हे पुस्तकामधून नाही तर डायरेक्टली आपल्या हंड्रेड Rules मधून विचारल्या जातात आणि कॉम्पिटिशन वाढलेली आहे म्हणून मी तुमची शंभर टक्के गॅरंटी घेऊ शकतो. तुम्हाला इंग्लिशमध्ये कुठेही इश्यू आला, हा माझा पर्सनल नंबर आहे, नोट डाऊन करून घ्या, गणेश सर नावाने सेव्ह करून घ्या, nine zero nine eight one three eight four eight three, Ganesh sir नावाने सेव्ह करून घ्या माझा नंबर, जेणेकरून कुठला इंग्लिशमध्ये इश्यू आला कॉल करू नका, व्हॉट्सअप मेसेज करा मला, मी नक्कीच तिथे तुम्हाला रिप्लाय देईल. आणि तुमचं नाव आणि सिटी सुद्धा मला टाका, तुमचा नंबर सुद्धा सेव्ह करून घेतो. चला इकडे मुद्द्यावर या. काय म्हणू शकतो आपण की इथं वॉन्टेड कोण आहे? व्ही वन आहे. मग आपण काय शिकलो इथं? आपण शिकलो की इफ सोबत जर व्ही वन व्ही फाईव्ह आला तर समोरचा भाग काय असेल ते बघा. आता समोर पाहिजे आपल्याला शाल किंवा विल किंवा कॅन किंवा मे, या चार पैकी एखादा शब्द तुम्हाला हवा. त्याच्यानंतर क्रियापदाचा पहिला फॉर्म, एवढंच तर पाहिजे आपल्याला. एवढं असेल तर वाक्य बरोबर, एवढं नसेल वाक्य चुकीचं. It's so simple. बघा समजून घेऊ आपण आता. म्हणजे आम्हाला समजलं सर की इफ सोबत इथं काय आलेलं बघा. इफ सोबत जर इथं बघितलं आपण तर आपण असं म्हणू शकतो की इथं पहिला फॉर्म दिला त्यांनी, मग इथं जर पहिला फॉर्म दिला तर समोर आम्हाला काय पाहिजे? Will plus V one, shall plus V one, may plus V one किंवा can plus V one. आता त्यांनी विल तर दिला इथं आपल्याला विल, पण व्ही वन दिला का? नाही, गॉटन. तुम्हाला माहित पाहिजे गेट हा पहिला फॉर्म असतो, गेट हा क्रियापदाचा पहिला फॉर्म, गॉट हा क्रियापदाचा दुसरा फॉर्म, गॉटन हा क्रियापदाचा तिसरा फॉर्म. म्हणजे त्यांनी काय केलं, will plus V three घेतला.
आणि आपल्याला काय हवा होता? आपल्याला हवा होता will plus V one हवा होता. हे आपली ट्रिक सांगते. हा आपला रूल नंबर टेन सांगतो. समजत आहे तुम्हाला? म्हणजे इफच्या वाक्यात जर व्ही वन किंवा व्ही फाईव्ह आला तर समोर याच्यासोबत व्ही वनच पाहिजे, नसेल तर वाक्य चुकलं. किती सिंपल आहे. या पद्धतीने तुम्हाला अँसर काढायचे आहेत. म्हणजे एरर जी होती आपली ती कुठे होती समजून घेऊ शकता. Will usual gate नाही, will usually gate हे तुमचं उत्तर आहे. Will usually get second number, कारण युज्युअली का पाहिजे? कारण तो ऍडवर्ब असतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन जर बघितला आपण नाही तर सेकंड नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आहे आपला दोन हजार चोवीस लेटेस्ट क्वेश्चन आहे, बघून घेऊ. आणि याच्यामध्ये काय केलेलं आहे बघा, if it will, तुम्हाला सांगितलं अगोदर इफ सोबत कोण कोण येऊ शकते. इफ सोबत व्ही वन किंवा व्ही फाईव्ह येऊ शकतो, ओके. If सोबत व्ही टू येऊ शकतो, ओके. If सोबत हॅड प्लस व्ही थ्री येऊ शकतो, ओके. If सोबत काही अदर येऊ शकते का? Not okay, चुकलं. हे तिघच येऊ शकतात, हा भाग येऊ शकत नाही. अदर काहीही इफ सोबत येऊ शकत नाही. जगामधलं कुठले वाक्य घ्या, जगामधलं कुठले वाक्य घ्या, कशाला पुस्तकाचे नियम वाचता? हे तुम्हाला एवढं सिंपल करून दिलेलं आहे मी की वाक्यात जर इफ आला असेल तर will plus V one येऊ शकत नाही, म्हणून चुकी पहिल्याच वाक्यामध्ये आहे, हे समजून घ्या. I will if it will rain at home, म्हणजे चुकी होती कुठे होती, सॉरी जे चुकी होती आपली कुठे होती, येस इथंच आहे. I will म्हणजे काय म्हणायचं मला इथं, I will नाही येतो, इट विलच असेल. If it will rain असं पाहिजे होतं ते, म्हणजे इथं हा आय काढूनच टाका. म्हणजे जी एरर आहे ते ऍब्सोल्युटली will मध्ये आहे, इथं विल नव्हता पाहिजे हे बोलायचं आपल्याला. मग विल नव्हता पाहिजे तर मग काय पाहिजे होतं, ते वाक्य करेक्ट करून देतो. वाक्य करेक्ट असं होणार, if it rains, काय पाहिजे होतं, if it rains tomorrow, जर उद्या पाऊस आला. तुम्ही म्हणणार सर हे तर फ्युचर आहे ना, जर उद्या पाऊस आला फ्युचर आहे, नाही तसं नसते. इफच्या काही कंडिशन्स आहेत, काय असतात माहिती आहे का, की हे वाक्य तुम्हाला एक तर प्रेझेंट, एक तर पास्ट, एक तर पास्ट परफेक्ट, जर वाक्यात इफ आला तर ह्या कंडिशन्स आहेत. आणि या विद्यार्थ्याला माहित नाही, ते ट्रान्सलेशन करतात, जर उद्या पाऊस आला सर फ्युचर आहे बरोबर आहे, तसं नसते, ग्रामर आहे. आणि ग्रामरमध्ये जर पैकीच्या पैकी स्कोअर करायचा असेल तर gayatri academy तुमची शंभर टक्के हेल्प करणार आहे. मी स्वतः शंभर टक्के तुम्हाला इंग्लिशमध्ये झिरो पासून पैकीच्या पैकी स्कोअर आणण्यासाठी हेल्प करणार आहे. चला समजलं सर आम्हाला की इथं if it rain, if it rains पाहिजे होतं आणि नंतर इथे will plus V one, समोरचा भाग कोण आहे, will plus V one, कारण आम्हाला माहित आहे की इफ सोबत जेव्हा व्ही वन व्ही फाईव्ह येतो समोर will plus V वनच येते, हे आम्हाला समजते. पुढे जाऊया, थर्ड नंबरचा सेंटेन्स घ्या. थर्ड नंबर सेंटेन्स काय म्हणू शकतो आपल्याला बघा, if she had thrown, आता समजलं हॅड प्लस व्ही थ्री का आलेला आहे इफ सोबत, आम्हाला माहित आहे इफ सोबत व्ही वन व्ही फाईव्ह येऊ शकतो, इफ सोबत व्ही टू येऊ शकतो, इफ सोबत हॅड प्लस व्ही थ्री येऊ शकतो, एवढं इफ सोबत येऊ शकते. इफ सोबत व्ही वन व्ही फाईव्ह आला तर समोरचा भाग shall will can may V one. If सोबत व्ही टू आला तर should would could might V one. पण इफ सोबत हॅड प्लस व्ही थ्री आला तर should have V three, could have V three, might have V three, आणि वुड have V three. आता हे कुठे दिलेलं आहे? पहिल्याच पेजवर दिलं मी तुम्हाला. शोधा बघा आता तुम्हाला की might have V three, could have V three, should have V three, काय व्ही थ्री कुठे दिसते शोधा. या वाक्यामध्ये शुड तर आहे पण इथं व्ही वन घेतला, स्किप करा, हे तुमचं उत्तर नाही आहे. म्हणजे पहिलं चौथं उत्तर का नाही आहे हे क्लिअर झालं असेल. पुढे झालं आणखी पुढे आपण असं म्हणणार आहोत की इथं वुड तर आहे पण इथं व्ही वनच घेतला, त्याच्यामुळे आन्सर नाही आहे. पुढे झाला आणखी याच्यामध्ये जर बघितलं तर याने could, should, would असं काहीच घेतलं नाही, म्हणून हे सुद्धा तुमचं आन्सर नाही. आणखी पुढे झाला याच्यामध्ये जर बघितलं तर काय केलं त्यांनी, मे not have married, इथं सुद्धा आन्सर नाही. म्हणजे या प्रश्नामध्ये कुठेही आन्सर दिसते का नाही. मग असे जर प्रश्न आले, हा प्रश्न घेण्याचा उद्देश माझा एकच होता की तुम्हाला आयोगाला चॅलेंज देता आलं पाहिजे की सर याच्यामध्ये कुठे आन्सर नाही आहे, डायरेक्ट आम्ही ऑब्जेक्शन घेतो, तेव्हा असा तुम्हाला तो क्वेश्चन तुम्हाला फायनल आन्सर की मध्ये पाहायला मिळेल. की काही विद्यार्थी काय करतात, नाही आयोगाने दिलं ना बरोबरच असेल, माझं चुकलं असेल, असं कधी कधी करतो आपण. मी तुम्हाला अवेअरनेस एवढी करून देणार आहे की तुम्ही डायरेक्टली आयोगाला सुद्धा चॅलेंज करणार की जर असं कुठे दिसते का, या नियमामध्ये काही बसते का, नाही बसत, वाक्य चुकलेलं आहे तुमचं, ऑप्शन चुकलेलं आहे तुमचे, मग कुठलं बरोबर होऊ शकते बघा बरं. If she had known him to be a bully, म्हणजे याच्यामध्ये already had plus V three जर आला असेल तर याच्यामध्ये तुम्ही काय केलं असता, might have with might have आणि व्ही थ्री हे घेऊ शकले असते. बघा व्ही थ्री इथं दिलेला आहे, हा व्ही थ्री आहे, हा हॅव आहे, आणि तुम्ही काय घेऊ शकले असते, माइट घेऊ शकले असते. क्लिअर आहे? चला जाऊया पुढे. म्हणजे तुम्हाला ऑब्जेक्शन सुद्धा घेता आलं पाहिजे, मला हे म्हणायचं आहे. पुढचा क्वेश्चन आयबीपीएस, आयबीपीएस एक्झामचा क्वेश्चन आहे. काय म्हटलेलं आहे आपण इथं, if it, आता इफ सोबत काय आलेलं आहे, तुम्ही म्हणा सर if सोबत तर वॉज आलेला आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं बेसिक क्लिअर नाही आहे, मला माहित आहे नाही आहे बेसिक क्लिअर, माहित नसेल तुम्हाला समजून घ्या. एम आर हा व्ही वन असतो, याला क्रियापदाचा पहिला फॉर्म म्हणतात. दुसरा फॉर्म वॉज वर असतो, याला क्रियापदाचा दुसरा फॉर्म असतात म्हणतात. हे सुद्धा खूप सारे विद्यार्थ्याला माहित नाही बेसिक. जर तुमचं बेसिक वीक असेल तर नक्कीच आपली बेसिक बॅच एकदा चेकआउट करा, Gayatri academy application play स्टोअरवरून download करा, ओके, जेणेकरून तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर होतील. इफ सोबत वॉज आला, हा वॉज कशाचं काम करतो, तर हा व्ही टूचं काम करत असतो. पण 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 काय असते माहितीये का, काही अशक्य घटना पण असतात. जेव्हा जेव्हा आपल्याला काही अशक्य बोलायचं असते, एक फ्रेज पाठांतर करून घ्या. इफ आणि इथं कुठलाही सब्जेक्ट येऊ द्या, इथं वरच येते. जेव्हाही आपण पॉसिबल इम्पॉसिबल असं बोलतो, if it it were possible, जर पॉसिबल असतं ना, ऑब्व्हियसली पॉसिबल नाही आहे. काय असते माहितीये का, सर्वांना तुम्हाला माहित आहे इथं I, we, sorry he, she, it, I हे सर्व एकवचन असतात, यांना वॉज लागतो, हे सर्व सर्वांना माहित आहे.
You, दे, त्याच्यानंतर वी, हे सर्व अनेक वचन आहेत, या सर्वांना वर लागते. पण एक कंडिशन अशी येते, एक कंडिशन अशी येते की जेव्हा सेंटेन्समध्ये तुम्ही इफ लावता आणि इफ सोबत वॉज घेता तेव्हा तो कधीच लागत नाही. तो तिथं काय पाहिजे असते? वर पाहिजे असते. कारण if I were you, जर मी तुम्ही असतो ना, जर मी तुमच्या जाग्यावर असतो ना, if I were you I could get a good score in English English grammar. जर मी तुमच्या जागेवर असतो तर इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी स्कोर केला असता. If I were a prime minister of India, I was नाही येणार, if I वर, कारण ते कल्पना आहेत फक्त. जेव्हा आपण फक्त काही कल्पना करतो तेव्हा सर्वांच्यासाठी, तो तो इट असू द्या, तो आय असू द्या, काही असू द्या, सर्वांच्या नंतर फक्त आणि फक्त वर लागत असतो. हे डिटेलमध्ये आपल्या पेड कोर्समध्ये अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्याला वाटतं की सर मला इम्प्रुव्हमेंट करायचं, पैकीच्या पैकी स्कोर करायचा आहे, हा ज्यांना समजते त्यांच्यासाठी ते रामबाण you know उपाय आहे तुमच्यासाठी असं म्हणू शकतो. जवळपास याच्यावर ते forty plus you know question तुमचे सॉल्व्ह करून घेतले जातात आपल्या पेड बॅचमध्ये. आता हे फ्री सेशन्स आहेत कोणासाठी आहेत? ज्या विद्यार्थ्यांना फीजमध्ये इश्यू आहे किंवा you know ज्यांना फ्री ऑफ कॉस्ट पैकीच्या पैकी स्कोअर करायचे आहेत ते सुद्धा विद्यार्थी हे पूर्ण प्लेलिस्ट बिना क्लास लावून सुद्धा इम्प्रुव्हमेंट करू शकतात. फक्त कंडिशन अशी आहे की त्यांना हे जेवढेही काय दिसतात प्रश्न दिसतात तेवढे त्यांना स्वतः पुस्तक घेऊन अरेंजमेंट करून, म्हणजे जे मेहनत आम्ही घेतलेली आहे ते मेहनत फक्त तुम्हाला घ्यायची आहे आणि हे आपले रूल अप्लाय करू करू जेणेकरून तुम्ही पैकीच्या पैकी स्कोर करू शकता. काही इश्यू आला मी सांगितलेला आहे, हा माझा नंबर आहे, गणेश सर नावाने सेव्ह करून घ्यायचा, nine zero nine eight one three eight four eight three. तुम्हाला वाटते नाही सर मला क्लास जॉईन करून पैकीच्या पैकी स्कोर करायचा, तर ते सुद्धा अवेलेबल आहे. आपण तुमच्याकडून या बॅचमध्ये शंभर नाही तर हजार प्लस क्वेश्चन तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेतो. मग विचार करा, हजार प्लस पी वाय क्यू जर आपण आपल्या सॉल्व्ह करून घेतले तर एक्झामला तुम्ही इंग्लिश विषयाला टॉपला ठेवणार आहात. Okay, no result no fee हा आपला रूल आहे. फक्त कंडिशन दोनच, रेग्युलर लेक्चर बघा, जिथं जिथे इश्यू आले पर्सनली माझ्यासोबत शेअर करा, पर्सनली मला मेसेज करा. ओके, आणि या कोर्समध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स आहे जो M P S C, T C S, I B P S, English speaking, even school colleges सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. त्याच्यामध्ये zero English, basic to advance, vocab tricks, grammar tricks, M P S C, T C S, I B P S, English speaking, printable notes, unlimited watch watch time, live plus recorded sessions आहेत, डाऊट सेशन्स आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कॉल करायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता. हा आपला टेलिकॉलिंग नंबर आहे seven triple nine one eight double nine zero nine. चालेल, सो ही लिंक तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा, त्यांचं सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट बेनिफिट होऊ द्या. आणि तुम्हाला भेटूया आपण नवीन लेक्चरमध्ये, अकराव्या लेक्चरमध्ये नवीन रूल सोबत. Till then bye, take care, thank you so much everyone.